चातुर्मास सुरू होत आहे. मला दरवर्षी या पिरियडमध्ये अनेक महिला विचारतात की डॉक्टर, माझी पाळी आहे, मग मी काय करू? पाळीची डेट आहे तर मी पुढे ढकलण्याच्या गोळ्या घेऊ का? आणि मी दरवर्षी महिलांना हेच सांगत असते की तुम्ही या गोळ्या घेऊ नका, याचे अनेक साईड इफेक्ट्स होतात. तर मैत्रिणींनो, तुम्हीही असा विचार करत असाल पाळी पुढे ढकलण्याचा, तर हा व्हिडिओ पूर्ण अवश्य बघा. यामध्ये मी फक्त दुष्परिणाम नाही सांगणार, तर मग सोल्युशन काय, उपाय काय आहे हेही सांगणार आहे. सर्वप्रथम दुष्परिणाम तर मी सांगायच्या आधी सगळ्यांनाच माहिती आहे याचे काय दुष्परिणाम होतात. मुळात तुमची नैसर्गिक रेग्युलर असलेली पाळी जर गोळ्या घेऊन तुम्ही पुढे ढकलली तर तुम्ही स्वतःच्या हाताने ती अनियमित करता आणि यामुळे होते काय, PCOD आहे, PCOS आहे, ती अनियमित होऊन जाते, हॉर्मोनल इम्बॅलन्स होते, फर्टिलिटीवर याचा परिणाम होतो. आणि विशेषतः ज्या महिलांना ऑलरेडी डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, ज्या 35च्या पुढे आहेत त्यांच्यामध्ये तर अधिक घातक परिणाम दिसून येतात, रक्ताच्या गाठी निर्माण होण्याचा धोका संभवतो. यामुळे या गोळ्या घेताना 100 वेळेस विचार करावा. आणि मुळात या गोळ्या यासाठी नाहीत, चिकित्सा म्हणून या गोळ्या वापरल्या जातात. त्या कशासाठी की जर सिस्ट असेल, हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल आणि तुमची पाळी अनियमित असेल तर ती नियमित करण्यासाठी म्हणून नॉर्थेस्टेरॉन म्हणजे प्रायम्युल्यूट एन वगैरे ज्या गोळ्या बाजारात मिळतात त्यासाठी त्या वापरल्या जातात, परंतु त्याचा दुरुपयोग हा केला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्या शरीरावर घातक तर परिणाम होतातच, पाळी अनियमित होते आणि तुमचं आरोग्य तुम्ही धोक्यात घालतात. सो ही विनंती आहे सर्व महिलांना की या गोळ्या घेऊ नयेत. बरं, मग या गोळ्या घ्यायच्या नाही तर काय करायचं? तर त्याला अजून एक ऑप्शन असा आहे की तुम्ही काही आयुर्वेदिक औषधं आहेत जी 3 ते 4 महिने आधीपासून घ्यायला सुरुवात करू शकता, जेणेकरून तुमची पाळी एक 2 ते 3 दिवस आधी येऊ शकते आणि ज्याचे साईड इफेक्ट्स कुठले नाही, पण तेही तुमच्या प्रकृतीनुसार ठरेल की तुम्हाला त्या देता येतील की नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी एक सांगू इच्छिते, आयुर्वेद हा वेदांचाच उपवेद आहे, अथर्ववेदाचा उपवेद आहे. आयुर्वेद शास्त्रात देखील असे कुठेही वर्णन नाही की तुम्हाला जर पाळी आली असेल आणि तुम्ही जर तुमचे सण साजरे करू शकत नसाल, देवाचं काही करू शकत नसाल तर खूप मोठं पाप आहे ते, असे अजिबात नाही. उलट आयुर्वेदात तर सांगितलेले आहे अष्टांग हृदयामध्ये, म्हणजे रजस्वलासाठी एक दिनचर्या सांगितलेली आहे, तिने कुठला आहार घ्यावा, त्या काळामध्ये आराम करावा, आहार कसा तिचा सात्विक असावा याविषयी खूप सुंदर वर्णन अष्टांग हृदयामध्ये आलेले आहे. आणि त्यानंतर मेन्स्ट्रुअल सायकल म्हणजे काय? पाळी येते म्हणजे काय होते तुम्हाला? तुमच्या गर्भाशयाला जे लाइनिंग असतं, एक गादीसारखं तयार होतं, एंडोमेट्रियम, कारण तिथे गर्भ वाढणार असतो. पण जर कन्सीव्ह झाले नाही आणि गर्भ राहिला नाही तर ती वॉल ब्रेक होते आणि पाळीच्या स्वरूपात तो फ्लो दर महिन्याला निघून जातो. क्रिएटिव्ह पॉवर आहे ती, त्याच्यामध्ये गर्भ वाढतो, म्हणजे एक जीव नवनिर्मिती होत असते. विटाळातून नवनिर्मिती म्हणतो ना, त्या प्रकारे. आजची स्त्री ही सुशिक्षित आहे, त्यामुळे तिने स्वतंत्रपणे विचार करावा की मी माझं आरोग्य धोक्यात घालावे का? घरातील सदस्यांनी देखील लक्ष्मीचा सोहळा जर तुम्ही साजरा करत आहात, नवरात्रामध्ये देवीला पूजत असाल, तर घरच्या लक्ष्मीचं जर तुम्ही आरोग्य धोक्यात घालत असाल तर एकदा विचार करावा, याने खरंच तुम्हाला पुण्य मिळेल का? किंवा तुम्ही जी देवाची पूजा अर्चा करत आहात ती लाभेल का? मैत्रिणींनो, एकच विनंती की